जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
अंध अपंग कल्याण संघटना इचलकरंजी, लाल बावटा ऑफिस, लक्ष्मी मार्केट, इचलकरंजी यांच्या वतीने आज कॉम्रेड KL Malabade चौकामध्ये काल झालेल्या अधिवेशनात मंजूर करण्यात आलेले दिव्यांगांना 2500 रुपये पेन्शन मंजूर केल्याबद्दल साखर पेढे वाटले. आनंद उत्साह साजरा करण्यात आला. संघटनेच्या वतीने या 5 ते 6 वर्षांपासून सातत्याने दिव्यांगांना महिना 6000 पेन्शन राज्य शासनाने करावी अशी संघटनेच्या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करण्यात आली. या मागणीला आज विधिमंडळात 1000 पेन्शन वाढ करण्यात आली. त्याचा आनंद म्हणून दिव्यांगांनी साजरा केला. या आनंद साजरा उत्साह साजरा करण्यासाठी संस्थापक मार्गदर्शक कॉम्रेड भरमा कांबळे व सहमार्गदर्शक कॉम्रेड सदा मलाबादे, संघटनेचे सेक्रेटरी कॉम्रेड धनाजी जाधव व खजिनदार व कबनूर संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड दादासो कांबळे, बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष नूर बेळकुडे, रामचंद्र समदत्ती, महिला सदस्य उषा माळी, मंगल माळगे, पल्लवी सोमन, रामचंद्र धुमाळ, अलोदीन जमादार, संतोष तेलवे, दस्तगीर मुलानी, यासिन भुई, कल्लाप्पा कांबळे इत्यादी हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी सदाशिव मलाबादे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.